जेव्हा माणूस स्वतःला देवाच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा त्याच्यातला माणूस शिल्लक राहील का?
हम्म.
ही जी अमर्याद शक्ती आपण मिळवू पाहतोय, ती वापरण्याची नैतिकता, त्याची जबाबदारीची जाणीव आपल्यात आहे का?
बरोबर.
जर आपण अधिकाधिक यंत्रमानवासारखे बनत गेलो, तर प्रेम, करुणा, सहानुभूती ह्या मानवी भावनांचं काय होईल?
हा मोठा प्रश्न आहे.
हरारी तर एका टोकाच्या शक्यतेबद्दल बोलतात. भविष्यात कदाचित बाळं जन्माला येणार नाहीत, तर सॉफ्टवेअरसारखी डिझाईन केली जातील.
अरे बापरे!
हो.
नमस्कार मित्रांनो, ऑडिओ बुक मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. समजा आपण विचार केला की आपली जुनी दुखणी म्हणजे भूक, साथीचे रोग आणि अगदी युद्ध यावर आपण जवळपास मात केली आहे, तर मग प्रश्न उरतो की आता पुढे काय?
हम्म.
याच मोठ्या प्रश्नाच्या आसपास युवल नोआ हरारी यांचा होमो ड्युअस हे पुस्तक आपल्याला विचार करायला लावतं. हे फक्त पुस्तक नाहीये मला वाटतं, ही भविष्यात डोकावणारी एक खिडकी आहे जी आपला जगाकडे, तंत्रज्ञानाकडे आणि स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकते.
अगदी. हरारींची मांडणीच मुळी अम, धक्कादायक आहे. ते म्हणतात की मानवजातीने हजारो वर्षांपासून छळणाऱ्या समस्यांवर मात केली आहे. म्हणजे उपासमार, महामारी, हिंसा यावर लक्षणीय नियंत्रण मिळवलंय आपण.
हो.
आज जगात उपासमारीपेक्षा अतिखाण्याने मरणाऱ्यांची संख्या जास्त आहे. संसर्गजन्य रोगांपेक्षा म्हातारपणामुळे होणारे मृत्यू जास्त आहेत आणि युद्धापेक्षा खरं तर आत्महत्येमुळे जास्त लोक मरतात.
बरोबर. हे आकडे खरंच विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे एक प्रकारे ही अभूतपूर्व स्थिती आहे.
नक्कीच.
म्हणजे जगण्याची जी मूलभूत लढाई होती ती संपल्यावर माणूस आता नव्या शिखरांकडे पाहतोय.
हम्म. हम्म.
हरारींच्या मते ही नवी शिखरं कोणती आहेत?
ती म्हणजे खूपच भव्य आहेत. अमरत्व, चिरंतन आनंद आणि देवत्वासारखी शक्ती मिळवणं, म्हणजे निर्मितीची आणि नियंत्रणाची शक्ती.
देवत्वासारखी शक्ती.
हो. आणि हे काही केवळ तत्वज्ञानाचं स्वप्न नाहीये. हरारी स्पष्ट सांगतात की सिलिकॉन व्हॅलीमधल्या मोठमोठ्या टेक कंपन्या आणि बायोटेक लॅब्सचा हाच खरा अजेंडा आहे.
अच्छा.
हो, ते अब्जावधी डॉलर्स याच दिशेने गुंतवत आहेत. हे खरं वास्तव आहे.
म्हणजे होमोडेओस, देव बनण्याकडे निघालेला माणूस, ही संकल्पना प्रत्यक्षात येते असं म्हणायचंय का?
काही प्रमाणात हो.
आपण तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग, नॅनोटेक, ए आय या सगळ्याच्या मदतीने आपलं शरीर आणि मन अपग्रेड करायला निघालो आहोत.
बरोबर.
पूर्वी कसं होतं, आपण देवाकडे आरोग्य मागायचो, आता आपण आरोग्य डिझाईन करण्याच्या गोष्टी करतोय.
अगदी. हा खूप मोठा बदल आहे दृष्टिकोनातला.
पण यामुळे काही गंभीर प्रश्न उभे राहतात नाही का?
नेमका हाच हाच हरारींचा कळीचा मुद्दा आहे. जेव्हा माणूस स्वतःला देवाच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा त्याच्यातला माणूस शिल्लक राहील का?
हम्म.
ही जी अमर्याद शक्ती आपण मिळवू पाहतोय, ती वापरण्याची नैतिकता, त्याची जबाबदारीची जाणीव आपल्यात आहे का?
बरोबर.
जर आपण अधिकाधिक यंत्रमानवासारखे बनत गेलो, तर प्रेम, करुणा, सहानुभूती ह्या मानवी भावनांचं काय होईल?
हा मोठा प्रश्न आहे.
हरारी तर एका टोकाच्या शक्यतेबद्दल बोलतात. भविष्यात कदाचित बाळं जन्माला येणार नाहीत, तर सॉफ्टवेअरसारखी डिझाईन केली जातील.
अरे बापरे!
हो, त्यांची मुख्य चिंता हीच आहे की देव बनण्याच्या नादात आपण आपलं माणूसपणच गमावून बसू.
हा विचार खरंच अस्वस्थ करणारा आहे. पण आपण इथपर्यंत पोहोचलो कसे? म्हणजे होमोसेपियन्स आपण लाखो वर्षांपूर्वी तर अम, इतर प्राण्यांसारखेच होतो ना?
हो, होतो.
आपल्यात अशी कोणती खास गोष्ट होती ज्यामुळे आपण पृथ्वीवर इतके प्रभावी झालो?
इथे हरारींची सामूहिक कल्पनाशक्ती ही संकल्पना खूप महत्वाची आहे.
सामूहिक कल्पनाशक्ती.
हो, ते म्हणतात की सेपियन्सची खरी ताकद शारीरिक नव्हती, ती होती गोष्टी रचण्यात आणि त्यावर विश्वास ठेवण्यात.
अच्छा.
देव, राष्ट्र, पैसा, कंपन्या, कायदे, मानवाधिकार या गोष्टी म्हणजे वास्तवात दगड, झाडं किंवा नद्यांसारख्या अस्तित्वात नाहीत.
बरोबर.
त्या आपल्या एकत्रित कल्पनेतून आणि विश्वासातून निर्माण झाल्या आहेत.
हम्म.
ह्याच काल्पनिक कथांमुळे लाखो अनोळखी सेपियंट्स एकत्र येऊ शकले, सहकार्य करू शकले, जे इतर प्राण्यांना जमलं नाही.
हं. म्हणजे हा सहकार्याचा पाया आहे.
अगदी. पैशाचं उदाहरण घ्या ना. कागदाच्या नोटेला आपण किंमत देतो का? कारण आपण सगळेच तसा विश्वास ठेवतो.
खरंय.
म्हणजे आपली संपूर्ण संस्कृती आणि सभ्यता सत्यापेक्षा कथांवर अधिक आधारलेली आहे.
आणि याच कथा रचण्याच्या आणि त्यावर विश्वास ठेवण्याच्या शक्तीमुळे आपण निसर्गावर, इतर प्राण्यांवर नियंत्रण मिळवलं.
बरोबर.
आणि आता आपण स्वतःच देव बनण्याची नवी कथा रचतो आहोत. कदाचित स्वतःच्या भावनांपासून तुटत चाललो आहोत असं वाटतं का?
हा एक मोठा धोका आहे असं हरारी म्हणतात. विज्ञानाने आपल्याला प्रचंड शक्ती दिली आहे यात शंका नाही, पण अनेकदा ही शक्ती दयेविना, करुणेविना वापरली गेली आहे.
हम्म.
हरारी इथेच इशारा देतात, जर देव बनलेला माणूस दया आणि भावना विसरला तर तो देव नसेल, तो एक अमानुष, भावनाशून्य यंत्र असेल.
देव नाही, यंत्र.
हो, त्यांची चिंता अशी आहे की आपली बुद्धिमत्ता म्हणजे इंटेलिजन्स प्रचंड वेगाने वाढत आहे, पण आपली जाणीव, कॉन्शियसनेस किंवा समज त्या प्रमाणात वाढत आहे का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आपण कदाचित अशा गाड्या बनवत आहोत ज्या वेगाने कुठेही जाऊ शकतात, पण त्या चालवणाऱ्याला कुठे जायचे हेच माहिती नाही.
बरोबर.
त्यामुळे भविष्यातला कळीचा प्रश्न हा नाही की माणूस काय करू शकतो, तर हा असेल की माणसाने काय करायला हवं.
काय करायला हवं. हं. या देवत्वाच्या आकांक्षेतलं एक महत्वाचं स्वप्न म्हणजे अमरत्व. हे तर माणसाचं हजारो वर्षांचं स्वप्न आहे.
हो ना, अगदी जुनं स्वप्न.
पण हरारी याकडे वेगळ्याच दृष्टीने पाहतात नाही का?
ते म्हणतात, मृत्यू ही नैसर्गिक किंवा अटळ गोष्ट नाहीच.
हो, ही त्यांची एक अत्यंत धाडसी मांडणी आहे. ते म्हणतात मृत्यू ही केवळ एक, काय म्हणतात त्याला?
तांत्रिक समस्या आहे.
हो, आणि तत्वतः प्रत्येक तांत्रिक समस्येवर उत्तर शोधता येतं. म्हणूनच आज जगातल्या अनेक प्रयोगशाळा आणि कंपन्या म्हातारपण थांबवण्यासाठी, पेशी दुरुस्त करण्यासाठी, अवयव बदलण्यासाठी अब्जावधी डॉलर्स खर्च करत आहेत.
हो, या बातम्या आपण वाचतो.
Biotechnology, nanorobots, genetic engineering, कृत्रिम अवयव, अगदी मेंदू कम्प्युटरला जोडण्याचे प्रयोग, हे सगळं अमरत्वाच्या दिशेने टाकलेली पावलं आहेत.
आणि काही अंदाज पण आहेत ना, किती जगू शकेल माणूस?
हो, काही शास्त्रज्ञांना वाटतं की या शतकात जन्मलेली व्यक्ती सरासरी एकशे पन्नास वर्ष किंवा कदाचित हजार वर्षही जगू शकेल.
हजार वर्ष हे ऐकायलाच अविश्वसनीय वाटतं. पण समजा हे शक्य झालंच, तर त्याचा आपल्या जगण्यावर काय परिणाम होईल? म्हणजे जर मृत्यूच नसेल तर आयुष्याला काही अर्थ उरेल का?
बरोबर.
अनेक जण म्हणतात की मृत्यूमुळेच जीवनातल्या प्रत्येक क्षणाला महत्त्व येतं.
नेमका हाच तात्विक पेच आहे. मृत्यूची भीती किंवा मर्यादा नसताना आपण कसे जगू? नात्यांचे अर्थ बदलतील, समाजाची रचना बदलेल, कदाचित जीवनातली निकड, काहीतरी मिळवण्याची, अनुभवण्याची इच्छा कमी होईल.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमरत्वाच्या या हव्यासात आपण आपली करुणा, सहानुभूती, इतरांशी जोडले जाण्याची क्षमता गमावून बसू का? हा एक गंभीर धोका आहे.
खरं आहे. आणि दुसरा मोठा शोध आहे आनंदाचा. आपण इतकी प्रगती केली, इतक्या गोष्टी मिळवल्या, पण तरीही समाजात नैराश्य, चिंता वाढताना दिसते.
हो, हे पण खरं आहे.
पैसा, सत्ता, यश मिळूनही लोक खऱ्या अर्थाने सुखी का नाहीत? हरारी याबद्दल काय म्हणतात?
हरारी पुन्हा एकदा पारंपरिक विचारांना धक्का देतात.
हम्म.
ते म्हणतात, आनंद हा बाहेरच्या परिस्थितीत नसतो. म्हणजे पैसा, नोकरी, नाती यात नाही येतो.
हं.
तो पूर्णपणे आपल्या मेंदूतल्या बायोकेमिकल प्रक्रियेवर अवलंबून असतो.
बायोकेमिकल प्रक्रिया.
हो, आपल्या भावना, संवेदना या हॉर्मोन्स आणि न्यूरोट्रान्समीटर्सच्या खेळामुळे निर्माण होतात.
हम्म.
थोडक्यात सांगायचं तर आनंद हा एक अंतर्गत अनुभव आहे.
पण मग तंत्रज्ञान इथे कसं येतं? त्याचा काय संबंध?
इथेच खरी मेख आहे. आजचं तंत्रज्ञान, विशेषतः social media, games, entertainment apps, हे आपल्या मेंदूतल्या याच आनंद केंद्रांना म्हणजे प्लेजर सेंटर्सना थेट उत्तेजित करण्यासाठी डिझाईन केले जात आहेत.
हं. हं. अच्छा.
लाईक्स, नोटिफिकेशन्स, सतत नवीन कंटेंटचा मारा, हे सगळं आपल्याला तात्पुरता कृत्रिम आनंद देऊन आपल्याला त्या प्लॅटफॉर्म्सवर अडकवून ठेवतं.
हं. हं. हा. म्हणजे एक प्रकारची गुलामगिरीच की.
हो, एका अर्थाने आपल्या भावनांना हॅक करण्यासारखं आहे.
हं.
आपल्याला वाटतं आपण आनंदी आहोत, पण तो खरा टिकाऊ आनंद नसतो.
हं. मग खरा आनंद कुठे आहे? हरारी काय सुचवतात?
हरारी इथे प्राचीन ज्ञानाकडे वळतात, विशेषतः अ, बौद्ध तत्वज्ञानाकडे ते लक्ष वेधतात.
हो, त्याचा संदर्भ देतात ते.
अगदी. खरा आनंद बाह्य घटनांवर नियंत्रण मिळवण्याने नाही, तर आपल्या आंतरिक प्रतिक्रिया आणि इच्छांवर नियंत्रण मिळवण्याने, स्वतःच्या मनाला समजून घेतल्याने मिळतो.
म्हणजे आनंद आपल्या आतच आहे.
हो. सुख हे परिस्थितीत नसतं, तर आपण त्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देतो यात असतं. त्यामुळे हरारींच्या मते एकविसाव्या शतकातलं सर्वात महत्त्वाचं कौशल्य किंवा तंत्रज्ञान हे कदाचित आत्मज्ञान असेल, सेल्फ नॉलेज.
आत्मज्ञान हे खूप वेगळं आहे. आता आपण एका अजून मोठ्या संकल्पनेकडे वळूया, जी कदाचित या सगळ्या बदलांच्या केंद्रस्थानी आहे. डेटाइझम किंवा डेटा धर्म म्हणजे काय नक्की?
डेटाइझम हा एक नवीन उदयाला येत असलेला दृष्टिकोन आहे, किंवा त्याला धर्म पण म्हणता येईल, जो माहितीच्या प्रवाहाला म्हणजे फ्लो ऑफ डेटाला सर्वोच्च मूल्य मानतो.
माहितीच्या प्रवाहाला.
हो. ह्या विचारसरणीनुसार कसं आहे की हे सगळं विश्व म्हणजे डेटाचा प्रवाह आहे आणि प्रत्येक गोष्ट, अगदी माणूससुद्धा फक्त डेटा प्रोसेस करतोय, एक माध्यम आहे.
अच्छा.
त्यामुळे जास्तीत जास्त डेटा निर्माण करणं, तो शेअर करणं आणि त्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता वाढवणं हेच अंतिम ध्येय आहे. माहिती हीच खरी शक्ती आहे.
याचा अर्थ जी व्यक्ती किंवा संस्था डेटा नियंत्रित करते ती जगावर राज्य करू शकते, म्हणजे गुगल, फेसबुक किंवा सरकार.
अगदी. हे अल्गोरिदम्स आपला एवढा डेटा गोळा करत आहेत आणि त्यावर प्रक्रिया करत आहेत की ते आपल्याला आपल्या स्वतःपेक्षा जास्त ओळखू लागले आहेत, असं हरारी म्हणतात.
खरंय.
ते आपल्या सवयी, आवडीनिवडी, भीती आणि इच्छा यांचं विश्लेषण करून आपल्या वर्तनाचा अंदाज लावू शकतात आणि त्याला प्रभावितही करू शकतात.
याचे परिणाम तर आता दिसायला लागले आहेत. आपल्याला काय खरेदी करायचं, कोणती बातमी वाचायची, कोणती गाणी ऐकायची, हे अल्गोरिदम्स ठरवतात.
हो ना.
भविष्यात कदाचित आपला जोडीदार कोण असावा किंवा कोणती नोकरी करावी हेही तेच ठरवतील. हे सोयीचं वाटू शकतं, पण यात आपण आपलं स्वातंत्र्य आणि निर्णय क्षमता गमावून बसण्याचा धोका नाही का?
अगदी. हाच हाच डेटाइझमचा सर्वात मोठा धोका आहे. तो आपल्याला अधिक स्वातंत्र्य, अधिक ज्ञान आणि अधिक जोडले गेल्याचा आभास देतो, पण प्रत्यक्षात आपली सत्ता अल्गोरिदम्सकडे हस्तांतरित करतो.
हम्म.
डेटाइझम मानवी अनुभवांना, भावनांना, जाणीवेला केवळ डेटा पॉइंट्स म्हणून पाहतो. ह्या विचारसरणीनुसार माणूस हा डेटावर प्रक्रिया करण्याचा एक जुना जैविक मार्ग आहे, जो आता कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या अधिक कार्यक्षम प्रणालींनी मागे टाकला जाऊ शकतो.
म्हणजे माणूस अनावश्यक ठरू शकतो.
ही भीती आहे. हरारींचा गंभीर इशारा आहे.
जर डेटा हाच देव बनला तर माणूस त्याचा फक्त एक सेवक बनेल किंवा कदाचित अनावश्यक ठरेल.
अरे देवा!
मग एक दिवस असा येऊ शकतो जेव्हा एखादा सुपर कम्प्युटर विचारेल, या जैविक अल्गोरिथमची म्हणजे माणसाची आता गरज आहे का? हे खऱ्या अर्थाने डेटाविरुद्ध मानवी आत्मा असं युद्ध ठरू शकतं.
हे सगळं ऐकून भविष्याबद्दल खरंच चिंता वाटतीये. आपण देवाची पूजा करण्यापासून सुरुवात केली आणि आता स्वतः देव बनण्याच्या मार्गावर आहोत.
हो, हा प्रवास मोठा आहे.
पण प्रश्न हा आहे की आपण नेमके कशा प्रकारचे देव बनणार आहोत? हरारी म्हणतात पुढचं शतक हे जाणीवेचं, कॉन्शियसनेसचं असेल. याचा अर्थ काय?
इथे एक मोठा विरोधाभास आहे. आपण यंत्रांना प्रचंड बुद्धिमत्ता दिली आहे, त्यांना विचार करायला, शिकायला शिकवलं आहे.
हो.
पण आपण स्वतःला, आपल्या आतल्या जाणीवेला, चेतनेला किती समजून घेतलं आहे? आपण ऑनलाईन जगात अब्जावधी लोकांशी जोडले गेलो आहोत, पण कदाचित आपल्या स्वतःपासून, आपल्या भावनांपासून, आपल्या शरीरापासून तुटत चाललो आहोत.
हे अगदी खरं आहे.
आपल्याकडे माहितीचा महापूर आहे, पण ज्ञान आणि शहाणपण वाढत आहे का, हा खरा प्रश्न आहे.
आणि याच तंत्रज्ञानामुळे समाजात मोठी दरी निर्माण होण्याची शक्यताही हरारी वर्तवतात ना?
हो, ते म्हणतात की भविष्यात मानवाचे दोन स्पष्ट वर्ग निर्माण होऊ शकतात.
दोन वर्ग.
हो, एक वर्ग असेल अपग्रेडेड अतिमानवांचा, सुपर ह्युमन्स, ज्यांनी तंत्रज्ञानाच्या मदतीने स्वतःची शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढवली असेल. ते जास्त काळ जगतील, जास्त बुद्धिमान असतील, कदाचित ए आयशी जोडलेले असतील.
आणि दुसरा वर्ग?
दुसरा वर्ग असेल सामान्य, नॉन अपग्रेडेड मानवांचा, जे या शर्यतीत मागे पडतील आणि कदाचित युजलेस म्हणजे निरुपयोगी ठरवले जातील.
बापरे! अशा जगात समानता, सहानुभूती, करुणा या मूल्यांचं काय होईल?
हाच कळीचा मुद्दा आहे.
म्हणजे पुन्हा तोच मुद्दा येतो, शक्तीसोबत जबाबदारी आणि करुणेची गरज.
अगदी. हरारींचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संदेश हाच आहे. जर आपल्याला देवत्वासारखी शक्ती मिळणार असेल तर आपल्याकडे देवत्वासारखी दया, करुणा आणि शहाणपणही असायला हवं.
बरोबर.
नाहीतर अमर्याद शक्ती असलेला माणूस हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका ठरू शकतो. तो देव नाही, राक्षस बनेल.
त्यामुळे मला वाटतं खरा मार्ग हा तंत्रज्ञानाला नाकारण्यात नाही, तर त्याचा समतोल वापर करण्यात आहे.
बरोबर.
तंत्रज्ञान आणि मानवी जाणीव, भावना, नैतिकता यांचा मेळ घालणं गरजेचं आहे.
सहमत आहे.
तंत्रज्ञान हे एक शक्तिशाली साधन आहे, पण ते आपल्या जीवनाचा उद्देश किंवा केंद्र बनू नये.
नाही, ते साधनच राखायला हवं.
कदाचित आपल्याला पुन्हा एकदा स्वतःकडे, निसर्गाकडे, खऱ्या मानवी संबंधांकडे आणि करुणेकडे वळण्याची गरज आहे.
नक्कीच.
खरी प्रगती ही केवळ जास्त डेटा किंवा जास्त वेगवान प्रोसेसरमध्ये नाहीये, ती आहे मानवी जाणीव, समज आणि करुणेच्या विकासात.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की होमोसेपियन्सने कल्पनाशक्ती आणि कथांच्या जोरावर जग जिंकलं, भूक, रोग, युद्धावर नियंत्रण मिळवलं, आणि आता तो अमरत्व, आनंद व देवत्वाच्या मागे लागला आहे.
हो. या प्रवासात तंत्रज्ञान, विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा प्रचंड मोठी भूमिका बजावत आहेत, ज्यामुळे डेटाइझम सारखी नवी आव्हानं उभी राहिली आहेत.
अगदी.
आणि या सगळ्याच्या मुळाशी हरारींचा तोच मूलभूत प्रश्न आहे. जशी आपली शक्ती आणि क्षमता वाढत आहे, तसा आपल्या आतल्या माणुसकीचं, आपल्या जाणीवेचं आणि आपल्या करुणेचं काय होत आहे? आपण अधिक शक्तिशाली होत आहोत, पण अधिक शहाणे होत आहोत का?
आणि हाच विचार आपण श्रोत्यांसाठी सोडून देऊया. आपण अशी साधनं निर्माण करत आहोत जी आपल्याला एकतर अभूतपूर्व उंचीवर नेऊ शकतील किंवा आपल्याला पूर्णपणे निरर्थक ठरवतील.
निवड आपली आहे.
हो, अंतिम निवड ही तंत्रज्ञानात नाही, तर आपण स्वतःला, आपल्या मूल्यांना आणि आपल्या जाणीवेला किती महत्त्व देतो यात आहे.
बुद्धिमान यंत्रांच्या आणि कदाचित अमर्याद वाटणाऱ्या आयुष्याच्या या उंबरठ्यावर माणूस असण्याचा नेमका अर्थ काय असेल, या प्रश्नावर विचार करत राहणं हेच कदाचित आजच्या काळात सर्वात महत्त्वाचं आहे.